आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात रोहिले बुद्रुक येथील मुक्ताराम बागुल यांना रमाई आवास योजनेअंतर्गत मिळालेल्या घरकुलाच्या नोंदीवरून वाद निर्माण झाला. नांदगाव पंचायत समितीने प्रत्यक्ष पाहणी करून पूर्णत्वाचा दाखला दिला असूनही ग्रामपंचायतीने नमुना आठ रजिस्टरमध्ये क्षेत्रफळानुसार नोंद करण्यास नकार दिल्याचा आरोप आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी पूर्वीच्या कार्यकारिणीने नोंद केली नाही म्हणून आता करता येणार नाही असे कारण दिले. उपसरपंचांनी सभेत नोंद करण्याचा ठराव मांडला असतानाही तो नोंदविण्यात आला नाही. ग्रामपंचायतीतील काही सदस्य व अधिकारी हुकुमशाही पद्धतीने काम करत असल्याचे चित्र समोर आले. घरकुलासाठी शासनाचा निधी व स्वतःचे दोन ते तीन लाख खर्च करूनही बागुल यांना उतार्यावर चुकीची नोंद देण्यात आली. अतिक्रमण नोंदणी करून अन्याय झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नोंद न झाल्यास झालेला खर्च परत द्यावा किंवा आंदोलन छेडावे लागेल असा इशारा त्यांनी दिला. परिस्थितीवर गटविकास कार्यालयाचाही ठोस निर्णय न घेतल्याने प्रश्न अनुत्तरित राहिला. Lokprabodhan Marathi news network, Maharashtra.
तुमचं घरकुल दोन हजार सतरा अठराला झालेलं आहे.
हो.
सतरा अठराला रमाई आवास योजनेचं घरकुल मिळालेलं आहे.
हो.
सतरा अठरापासून दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत का लावलं नाही, हा पहिला मुद्दा माझा तुम्हालाच राहील.
हां. हो.
तुम्ही दोन हजार सतरा अठरापासून पंचवीस सव्वीसपर्यंत तुम्ही का थांबले?
हं.
एक. त्यानंतर दोन हजार सतरा अठराला तुमच्या हातात पूर्णत्वाच्या दाखल्यानुसार किंवा तुम्हाला आठ नंबरचा उतारा मिळाला आणि त्यावेळेसच अतिक्रमणची नोंदसुद्धा रजिस्टरला झालेली आहे.
हं.
त्यामुळे मला आज रोजी तुमच्या पूर्णत्वाच्या तुम्ही आणलेल्या आज रोजी सादर केलेल्या पूर्णत्वाच्या दाखल्याच्या आधारे मला नोंद करता येणार नाही.
मुंबई ग्रामपंचायत हं.
आणि तसाच ऐकून घ्या, आणि तसंच सन्माननीय सरपंच उपसरपंचांनी त्यांचा नकार आहे, त्यांचं म्हणणं लावावं, परंतु माननीय बाकीचे सर्व सदस्य आणि सरपंच यांच्यासमोर मासिक मीटिंगमध्ये विषय घेतला, त्यांनी सांगितलं की हे करता येत नाही, त्याच्यामुळं मी ते करणार नाही.
बरं सर, मुंबई ग्रामपंचायत नियम असा नियम आहे का त्याच्यामध्ये का लावता येत नाही म्हणून, का मनचा मन मनाचा नियम आहे हा?
हो, सांगतो, अधिनियमाचा विषय नाही, परंतु जर एखादी गोष्ट अतिक्रमण त्यावेळेसच नोंद केलेली असेल तर ती अतिक्रमण नोंद कमी करून ती पूर्ण आहे असं दाखवता येत नाही.
हां.